हाय, हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. काय चाललंय?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप खात आहे. कुठून आणलं? कोणी पैसे दिले होते तुम्हाला?
बाबा.
तर चला मस्त आता चहाचा टायमिंग झालेला. तर आज काही शूटच नाही केलेलं, कारण की आज उपवास होता. मग आज ना मस्त मिस्टरांचं चाललं आहे घरामध्ये, कारण की आता बोर मारली ना खाली, तर शेड करायचं आहे, तर त्याचाच विषय चालू आहे. त्यांचा आवाज येतो आहे म्हणून सांगितलं. तर आता मस्त चहाचा टाईम झालेला आहे, तर सगळ्यांसाठी मस्त कॉफी ठेवली आहे आणि शिव आणि लॉलीपॉप खातोय मस्त. हां, मस्त खेळायचं अंशू, मस्त खेळायचं हा बाहेर. मला आवाज नाही आला पाहिजे. आता मी सगळ्यांसाठी मस्त कॉफी ठेवली आहे. आता कॉफी वगैरे गाळून देते आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागणार आहे. तर बघू आता भाजीचा मेनू काय अजून ठरलेला नाही आहे. तर चला, आज मस्त झाडाला खूप छान फुलं आली आहे आणि इकडे पण गुलाबाला खूप छान अशी फुलं आलेली, मस्त मस्त फुलं आली.
सगळ्यांसाठी मस्त कॉफी ठेवली होती, तर छान झाली होती कॉफी. आणि त्यानंतर आहे ना, हा तुम्हाला मी दुपारी शूट केलेला व्हिडिओ आहे तो टाकते. खूप दिवसांनी मी शिलाई मशीनवर बसली, तर मी एक ब्लाऊज कट करून ठेवलेलं होतं, तर ते स्टिच करायचं बाकी होतं, तर ते म्हणजे मी शिवलं नव्हतं, फक्त कापून ठेवलेलं होतं. तर म्हटलं चला आज शिवून घेऊ. तर आज पूर्ण ब्लाऊज शिवलं मी. आणि आज आहे ना दुपारी मग ब्लाऊज शिवत बसले, मग व्हिडिओ काही दुसरा शूट केला नाही. मग ब्लाऊजचं थोडंसं शूट घेतलं आणि त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळचं स्वयंपाकाचं शूट घेतलं. तर आज खूप दिवसांनी मी अशी शिलाई मशीनवर बसलेली होती. तर जेव्हा म्हणजे 4 महिन्याचा सीझन होता ना, चकली, कुरडई म्हणजे पापड वगैरे, तर तेव्हा काही मला वेळ भेटत नव्हता मशीनवर बसण्यासाठी. तर आत्ता आहे ना फ्रीच असते दुपारी, मग म्हटलं चला आज आहे ना ब्लाऊज कंप्लीट करून घेऊ. तर मला म्हणजे असे डिझाईनचे वगैरे एवढे काही ब्लाऊज शिवता येते नाही, पण घरी वापरण्यापुरते मी ब्लाऊज शिवू शकते. म्हणजे आपल्या घरच्या साड्यांवर रेग्युलर यूजसाठीचं ब्लाऊज शिवते आणि अजून डिझाईन वगैरे काही शिकलेली नाही आहे. तर बघू आता पुढे क्लास जर केला तर शिकून घेईल मग हळूहळू. तर आता आहे ना ब्लाऊज शिवून घेत होते आणि मशीन आमचं बाहेर ठेवलेलं आहे, कारण की ना मधी ना TV वगैरे चालू असतो, खूप आवाज येतो ना, त्यामुळे मग मशीन बाहेरच ठेवलेलं असतं आणि मशीन मोटरवर नाही आहे, त्यामुळे मग त्याचा जास्त आवाज येतो. तर हे माझ्या आहे ना घरच्याच वापरण्याच्या साडीवरचं ब्लाऊज होतं, तर तेच शिवत होते मी.
आणि ब्लाऊज जरी बाहेर शिवायचं म्हटलं ना की खूप पैसे लागतात बाहेर पण शिवायला ब्लाऊज, कारण की ना शिलाई खूप झाली आहे आता. साध्या ब्लाऊजची पण 300-350 रुपये शिलाई घेतात, त्यामुळे ब्लाऊज बाहेर शिवायला द्यायला पण परवडत नाही. आणि अंकिता वहिनींनी पण क्लास केलेला आहे, त्याही छान ब्लाऊज शिवता, त्या माझ्यापेक्षा जरा जास्त छान ब्लाऊज शिवता, कारण की त्यांची प्रॅक्टिस झाली ना. का ब्लाऊजचा क्लास केल्यानंतर, कोणत्याही गोष्टीचा क्लास केल्यानंतर त्यावर जर प्रॅक्टिस केली तरच आपल्याला ती गोष्ट परफेक्ट येते. तर माझं काय झालं, क्लास केला आणि लगेच आहे ना बिझनेस म्हणजे कुरडया चकल्यांचा बिझनेस चालू झाला. त्यामुळे मग काही महिने गॅप पडला ना, तर एवढं काही जमलं नाही मला प्रॅक्टिस करायला. तर तरी पण मी भरपूर ब्लाऊज शिवले होते. पण माणसाने ना शिकून हातचं हुशार राहिलं तर हे बरं असतं, कारण की आपले ब्लाऊज आपल्याला म्हणजे दुसऱ्यांचे नाही पण आपले स्वतःचे ब्लाऊज आपण स्वतः शिवलेच पाहिजे. तर म्हणूनच मग म्हटलं चला आता आहे आपल्याला सीझन नाही तोपर्यंत थोडीशी ब्लाऊजची प्रॅक्टिस करून घेऊ, म्हणून आज मशीनवर बसलेली होती ब्लाऊज शिवायला. आणि आपल्या बऱ्याच यूट्यूब फॅमिलीतल्या ताईंना आहे ना अंशूचं नाव माहिती नाही आहे. तर अंशूचं नाव आहे ना, आम्ही तिला प्रेमाने घरी अंशूच म्हणतो, पण अंशूचं खरं नाव आरवी आहे. तर तिचं स्कूलमध्ये पण नाव आरवी दिलेलं आहे, पण घरी ना कोणी एवढं तिला आरवी म्हणत नाही, सगळे अंशूच म्हणतात. तर तिचं खरं नाव आरवी आहे.
आज काय स्पेशल करणार आहे?
आज पनीरची भाजी.
नुसते पनीर पनीर पनीर.
<laughs> का बरं, तुला नाही आवडत?
नाही.
मग काय खायचंय तुला?
मला वडापाव.
वडापाव? बापरे, काल तर वडापाव खाल्लाय.
आम्हाला आज वडापाव प्यायचा.
ऐक ना, आज ना मस्त वरण पण करणार आहे आपण.
वरण पण?
हा.
मला आवडतं.
मग खाशील ना वरण भात मस्त?
हा.
अंशू कुठे पण जेवायला गेली का, किती पण काही असो जेवायला, ती फक्त वरण भातच खाते, हाय ना ग?
हा हा हा.
हा, अंशूला वरण भातच आवडतो. मग जा ना बाहेर खेळ. आजी आणि शिवदादा मंदिरात गेले ना?
ते मी पण जाऊ का एकटी?
नको गो बाई, चुकून गेली मग माझ्या अंशूला कोणी नेलं मग? मग मी काय करायचं सांग बरं तू.
अगं मी जाते.
नको नको.
माशी रोडवरून नाही जात.
मग?
मी ना हळूहळू जाते.
हा, हळूहळू कुठून?
कुठून म्हणजे ना कोपऱ्यातून.
कोपऱ्यातून? नको नको, कोपऱ्यातून तर अजिबात नको.
कोपऱ्यातून आजी रोज जाते, रोज.
हा का? आता तू बाहेर खेळायला गेली तर खूप छान होईल.
अशी का आपण बोल.
<laughs> मग आता मला स्वयंपाक करू दे ना.
मग कर ना.
Bye bye.
Bye.
जा मस्त मैत्रिणींमध्ये खेळा, गाडी घ्या.
मैत्रिणाची नाही.
नाही आहे? कुठे गेल्या एवढ्या? गेल्या वाटतं, आज सोमवार आहे ना, सगळ्या बाप्पाला गेल्या वाटतं.
ती शिवानी चिक्की माझी मैत्रीण.
इशू आणि चिक्की ना?
हा.
अंशूच्या फ्रेंड आहे बरं का. चल मग जाय बाहेर खेळायला, आता मी स्वयंपाक करते. हा, मस्त खेळायचा.
हे पोरींच्या आवाज राहील.
हां, TV mobile बघायचं नाही. ते बघ किती मुली आहे, बघितलं का? ते बघ, जाय बाहेर, बाहेर बघ किती मुली आहे ते. हां.
मला माझे व्हेजिटेबल दाखव ना.
व्हेजिटेबल नाही, स्टडी टेबल.
व्हेजिटेबल.
ए, व्हेजिटेबल, व्हेजिटेबल म्हणजे भाजीपाला.
मला दाखव.
दाखवला, दाखवला, कालच दाखवला सगळ्यांना.
नाही का?
अगं दाखवला. बरं, अंशूची एकदा इच्छा आहे, सगळ्यांनी अंशूचा स्टडी टेबल बघा. हां, मस्त आहे.
या सगळे गोळा केले, मी एकच केली.
हा, हे सगळे तू एकटीच आहे, तू परी आहे ना मग, त्याच्यामुळं प्रिन्सेस आहे माझी. ठीक आहे, चालेल चालेल. सगळे म्हणताय अंशूचं स्टडी टेबल खूप छान आहे. आता तू मस्त ठेवून दे आणि बाहेर जाय, मी स्वयंपाकाला लागते. हा.
आज कायच नाही अभ्यास केला टीचरने.
अगं टीचर, मी उद्या विचारू का टीचरला अंश?
थोडंसं दिलं.
<laughs> आता थोडासाच दिलाय का? हा, आणि मग
आताच्या महिन्यात थोडा आणि फेब्रुवारीच्या महिन्यात जास्त.
हा का? <laughs> आता तू लई भाषा नको देऊन, लई पकवू नको, जाय बरं पटकन बाहेर खेळायला. तुझ्यामुळे ना मला स्वयंपाकाला उशीर होऊन जातो, मग लई पकवत बसती केव्हा पण मला. <laughs> Bye bye.
Bye.
तर अंशूची बडबड काही संपतच नव्हती. तर तिची बडबड केवर पण चालूच होती. कांदा कापत होते मी इकडे खाली, पण नेमकी कॅमेरा आहे ना थोडासा चुकीचा लावला गेला, त्यामुळे शूट काही घेता आलं नाही व्यवस्थित. तर अंशूची तिथे बसूनही माझ्याजवळ बडबड चालू होती. तर चला आता कांदा वगैरे कापून झाला होता. कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये ना कांदा कापलेला होता ना तो टाकून घेतला. तर 8 ते 9 कांदे घेतलेले होते मी, तर ते छान असे चिरून घेतलेले होते. थोडासा जाड कांदा राहिला चिरताना तरी काही हरकत नाही. तर थोडासा लाल होईपर्यंत तो परतून द्यायचा आहे. तर कढई काळीच वापरली लोखंडाची, कारण की ना कांदा परतताना किंवा टमाटे वगैरे परतताना आहे ना कढई जास्त काळी होऊन जाते. त्यामुळे स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची कढई यांना जास्त काळी होऊन जाते, त्यामुळे लोखंडाचीच कढई मी इकडे वापरली. तर तुम्हाला दिसत असेल की कांद्याचा कलर आता चेंज होतो आहे. तर छान असा थोडासा अजून काळसर होईपर्यंत परतायचा. आता छान झाला होता आणि तो मी काढून घेतला. त्यानंतर कढईमध्ये परत थोडंसं तेल टाकून त्यामध्ये ना लसूण आणि आपल्या आलं हे पण टाकायचं आहे. तर आल्याच्या वरचे ना साल काढून घेतलेली होती मी आणि ते पण तेलामध्ये थोडंसं परतून म्हणजे असं गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतर कोथिंबीर पण टाकायची आहे. तर आता इकडे कोथिंबीर पण टाकते मी. तर कोथिंबीर भाजीला मी थोडीशी जास्तच वापरली आणि त्यानंतर छान अशी थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे कोथिंबीर वगैरे सगळं छान असं मस्त असं परतून द्यायचं आहे.
तर पनीरची भाजी म्हटली की सगळ्यांनाच आवडते, मुलांना, मिस्टरांना, फक्त आई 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 पण खातात थोडीशी, पण एवढी काही त्यांना मनापासून आवडत नाही. आणि दादा तर खातीच नाही, त्यामुळे मग दादांना आणि आईंना आज आहे ना मस्त वरण केलेलं होतं तुरीचं. तर पनीरची भाजी फक्त शिव, अंशू, मिस्टर, मी, आम्ही चौघेच होतो खायला, तर म्हणून थोडीच करायची होती. तर 2 टमाटे घेतलेले होते मी इकडे आणि तेही आता फ्राय करून घेत होते मस्त तेलामध्ये. तर टमाट्याचं थोडंसं मधलं जे असतं ना आंबटपणा, तो थोडासा काढून टाकला होता, कारण की त्याने ना भाजी खूप अशी आंबट लागते. तर सगळं मसाला छान परतला होता. त्यानंतर परत एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्यामध्ये सगळा मसाला जो होता तो दळून घेतला आणि त्यानंतर ती ग्रेव्ही परतण्यासाठी टाकली. तर आता छान असा मसाला थोडासा चिकनच दळायचा आहे आणि इकडे मसाला छान असा गरम होतो आहे आता आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला परतायचा आहे आपल्याला. तर सगळा मसाला इकडे दळून टाकला होता आणि दोनदा करून दळला होता. आता एका साईडला मसाला गरम होतोय आणि मी इकडे ना पनीरच्या छान अशा फोडी करून घेते. तर इकडे पनीरचे छोटे छोटे मस्त काप करून घेतले आणि ते पण आपल्याला तळून घेतले तरी चालेल किंवा नुसते फ्राय करून घेतले तेलामध्ये तरीही चालेल, पण पनीर कधी मी तळत नाही, मी फ्रायच करून घेते. तर थोडंसं पनीर ठेवलं होतं किसण्यासाठी. आता इकडे लोखंडाची कढई ठेवली होती, त्यामध्ये तेल टाकून तेल थोडंसं जास्त टाकलेलं होतं आणि पनीरचे काप टाकलेले होते. तर छान असा थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून द्यायचं आहे पनीर. आणि त्यानंतर आहे ना जास्त काही असं कडक करायचं नाही, कारण की ना मग ते रबरासारखं होतं आणि तुटत पण नाही. काही काही वेळेस आपण पनीर जास्त तळल्यावर बघा ते तुटत नाही, तर ते पूर्ण असं रबरासारखं होऊन जातं. आणि इकडे पण आहे ना मसाला परतत होता एका गॅसवर, तर मसाला आहे ना छान असा परतून दिला. त्यामध्ये आपला पनीर मसाला आणि लाल तिखट असं टाकलं होतं, थोडीशी हळद पावडर, त्यानंतर किसलेलं पनीर टाकलं तर आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून दिला. त्यानंतर थोडंसं मलईचं दूध होतं तेही टाकलं, छान टेस्ट येते, करून बघा, टाकून बघा. तर खूप छान मस्त त्या दुधामध्ये पण थोडंसं शिजून द्यायचा मसाला. तर तुम्हाला दिसत असेल मसाला छान शिजला होता. त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतायचं आपल्याला जेवढं पाहिजे त्यानुसार आणि मीठ टाकायचं अंदाजानुसारच. आणि इकडे पण छान असे पनीर परतलेले होते, तुम्ही बघू शकता. जास्त लाल पण नाही केलेले आणि जास्त व्हाईट पण नाही ठेवलेले, असे परतले होते. आणि इकडे छान आता पनीर टाकून दिलेले होते रशीमध्ये, तर छान झाली होती मस्त पनीरची भाजी. आणि त्यानंतर मी करायला घेतल्या होत्या पोळ्या. तर भाजी भात झालेला होता आणि आईन ते पण मंदिरात गेलेले होते.
तर मी इकडे आता पोळ्या करून घेते. तर छान मऊसूत पोळ्या येण्यासाठी ना आपलं जे चाडं असतं ना ते थोडंसं जास्त लाटून घ्यायचं. तर तुम्ही माझी पोळी करताना बघू शकता माझं चाडं केवढं लाटलेलं असतं. छोटं चाडं केलं का त्याची पोळी ना चपाती तर ती अशी दडच येते, तर खायला पण मऊ नाही लागत. तर तुम्ही एकदा करून बघा. ज्या ताईंना प्रॉब्लेम असेल ना पोळ्यांचा चपात्यांचा, त्यांनी हे ट्रिक नक्की वापरून बघा की पोळ्यांचं चाडं आहे ना थोडंसं तुम्हाला दिसत असेल की मी केवढं मोठं चाडं लाटलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर तेल लावून पीठ लावून मग ते चाडं करा आणि तशी पोळी करून बघा, नक्की मऊ येईल तुमची पोळी पण. तर आमच्या पोळ्या कडक पोळी कोणाला जास्त घरामध्ये आवडत नाही. स्वयंपाक झाला आणि सगळेजण मस्त जेवायला बसले.
भाजी कशी झाली हो?
भाजी छान झाली होती, मिस्टर म्हणत होते असं.
शो तुला आवडली का? पोळी देऊ का हो तुम्हाला?
तर सगळेजण मस्त जेवण करायला बसले.
अंशूला काय झालं?
अंशूला काही म्हणजे राग आलेला होता.
अंशू डोळ्यावरचे केस साईडला कर ना बाबड्या.
मी तिला बोलले ना की असं जेवण नाही करती, त्यामुळे मग ती थोडीशी रागत होती.
काय झालं तुला?
जेवणं वगैरे आवरली, भांडे वगैरे पण आवरले, किचन आवरला आणि त्यानंतर आहे ना कपड्यांच्या घड्या घालायच्या आज राहिलेल्या होत्या, कारण की दुपारी ब्लाऊज शिवलं त्यामुळे मग कपड्यांच्या घड्या घालायला वेळ नाही भेटला. तर मग नंतर कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांना शुभरात्री.